नाव काय तुमचं? सांग ना, बाग नाही. हा का जोडी काय एक
एकच.
पंचेचाळीस. बरं बोला दादा.
काय थोडं दादा.
अरे तर हा ना मग रोकडाचे ना तुमचे जे असतील ते घरी द्या. चालेल, रोकडा राखडी आहे दादा ते. मी तुम्हाला पंचेचाळीस सांगितलं, तुम्ही दिले नाही. बोला.
बोलो. बाकीचे उधारे बाकीचे.
अरे घरी जाऊन द्या ना बाकीचे, काही विषय नाही ना. खिडक्याचे आहे का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. ए, एकटा गोरा सोड. बोला दादा.
एकवीस हजार रुपये.
एकवीस हजाराला पहिली मागणी झाली, काही हरकत नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
एकवीस हजार का?
बेचाळीस ला.
एक आहे ना हो, जोडी थोडी आहे.
हा मग सदतीस हजार घेतले, पाहिले का तुम्ही एक बैल घेऊन?
एक आहे ना तो पण.
मग हा वासरू बी आहे दादा. करण एक करण करण एक करण करण आहे.
या वासराचा सौदा झाले मित्रांनो.
वासरू हलका नाही ना दादा.
वासरू एक नंबर आहे मित्रांनो.
हातून घ्या मंडळी, थोडं मागं राहा आणि बोला पटापट, काय म्हणणं आहे तुमचं? चालेल, बोला पटापट, काय हरकत नाही, कमी मागणारच घेतो. पावर आहे ना वासराला. हय चला मंडळी,
वासरू एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आता मी नोट घेतली ना, वापस देत नाही आणि एकदम हिशोबाने देतो. ज्याची नोट आहे ना, आमच्या पप्पू दादाने एंट्री केली, ते वासरे उतरवा ना. मग वासरे इकडे काय येता? हळू उतरा हळू. चला चला, नाच झाला पाहिजे, व्यवहार झाले पाहिजे. इकडे घ्या त्याला, बाहेर काढा ना भाऊ, घ्या बाहेर काढा त्याला, घ्या पुढे घ्या पुढे घ्या. तुम्ही बी येतील ना मोबाईल मध्ये, जवळ जरा मोरकी. हा गेले का? एकटा सोड रे भाऊ, सोड त्याला, सोड. विकास
क्वालिटीच्या बैल आणले मित्रांनो आज यांनी, अनवर शेठ यांनी.
सोडा त्याला विक्री ना त्यांच्या भाऊ आता ना तरी. रईस भाई आओ इधर, ये गोरा पकडो जरा, छोडो गोरा दे.
कोण म्हणजे दोन किलो आता म्हणजे पावशेर काय लुंगी दादा मांडे बाकी पडी जा.
या वासराचा सौदा झाले मित्रांनो.
एक्केचाळीस ला, चाळीस ला नाही. बरं किती रुपयाला घेता दादा? असं बरं चाळीस ला नाही, बरं अडतीस ला. बरं भुके तुमची तिथपर्यंत मागून घ्या, देऊन टाकेल भाऊनीची टायमाला. असं मागा ठेप्याने.
तसं बोलू नका हो, तसं बोलून चोवीस चोवीस हजाराला मागताय दादा, चोवीस ला मागू
नाही बरोबर
चोवीसला मागताय का?
द्या, कमी मागणाराच घेतो. चोवीस आणि पंचवीस मध्ये खरेदी नाही हो, असं कसं काय मागे राहत तुम्ही?
नाही ना, मग तेवढी आपण तेवढे आपण सांगून हा
असं बरं घ्यायचा गोरा पस्तीस ला. बर किती रुपयाला घेता?
सांगून टाकलाय मी ना.
तुमची अपेक्षा आहे बघा, सोडू नका.
अपेक्षा आहे मग आमची.
शिंदे, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या.
अरे आपण दोन शब्दात सौदा करणार माणसं आहे आपण, काय असे बार बार नाही सांगा.
बरोबर बरोबर राईट दादा, काही राग नाही. किती बी कमी मागितला तर मला काही राग नाही, काही राग नाही दादा. असं उभे राहा तुम्ही, कमी मागणारच घेतो. बरं तेहतीस ला.
नाही ना हो, आता काही नका सांगा तुम्ही.
बरं कितीला घेता?
काय मी सांगितले नाही आता चोवीस हजार रुपये.
नाही बरं कितीला घेता दादा?
तेहतीस हजार सांगितले मित्रांनो याच्यावाले.
हम्म
तुझी मामा
नाही याच्यावरती नाही, त्याच्यावर नाही चालणार आपल्याला.
अरे राजा मागू द्या ना, मागू द्या ना.
नाही नाही
अरे कमी मागून, अरे तसं नाही, गिरेकची भावना असती. बरं बोला,
नाही नाही याच्यावर चालणार नाही आपल्याला.
घेऊन टाका हो.
आम्ही नाही घेतला ना हो, कालच घेतला ना एवढाच गोरा आहे ना आमच्याकडे पडवता बघू त्याचा.
बरं किती रुपयाला घेता? जाऊ का दुसरा तेवढाच बरं तुम्हाला मी.
मग
हा घ्या ना दादा, इकडे या ना. सरकार सरकार हा घ्या, हा घेता का? तेवढा जे अठ्ठावीसला आहे, तेवढा जे त्याच्या जोडीचा आहे.
पण आणि पसंत आम्हाला असं येते.
हा घेता का?
नाही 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 ना.
बरं सत्तावीसला देतो. बरं किती रुपयाला घेता?
अरे हा चोवीस ला देते का तुम्ही?
हा कितीला घेता?
नाही
जाऊ दे, शांत बस. माहिती बोला आणू शकत माहिती
बरं बोला सर का
सत्तावीसला मागितला गेला मित्रांनो हा.
सांग किंमत सांगताच लय ते बोनी टेबला सोडू नको.
सत्तावीस हजार सांगितले डायरेक्ट फायनल.
पंचावन्न हजार सांगा ना त्यांना.
काय बाई
बैल इकडे आहे ना, या ना इकडे. नाही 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 किधर बोला नोट बडी नोट दो, एक बात बोलता मैं तुमको.
नाही, तुम्ही विषयच काढला का आता?
मोठी मोठी रे आता खवरले पैसे
पंचवीस हजाराला मागताय त्यांना, तीस हजार सांगितले फायनल.
पंचवीस ला का? पंचवीस हजारला मागताय मित्रांनो, तीस हजार सांगितले फायनल. वासरू एकदम करंट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बकरी बाजारात कानारी
पेढा म्हणून खाणार नाही बरं का, माझ्या जवळचे आहे तुम्ही. दोन मिनिटं व्यवहार चालू आहे त्याचा, एकच द्या.
एकच दे रे भो, एक दे नोटी गेला भो.
पंचवीस हजाराला मागताय, फायनल तीस सांगितले.
पंचवीस ला का?
बरं एकोणतीस ला.
नाही ना हो, आता फायनल सांगितलं आम्ही ना.
बरं एक शब्द बोला बरं.
एक नाही तुम्ही आता डायरेक्ट.
अनवर शेठ त्या चालना चालना आलात म्हणे वापस कॅच करतो त्याला लिहा म्हणतात द्या.
असं आहे का? एक शब्द बोला बरं.
अरे द्या तुम्ही, दे द्या दे द्या.
साडे पंचवीस सांगितले त्यांनी, मी फायनल तीस सांगितले.
साडे पंचवीस तीस सांगितले.
बरं एकोणतीस थाप मारू, बस एकच शब्द.
अरे थापा हो तुम्ही थांब थोडं, मी आहे ना म्हणजे रे मी नाही का चल मार.
सव्वीस हजार. साडे पंचवीस ला मागितलं तर फक्त सव्वीस ला दिला, त्यांना वापस नाही पाठवायचे. हे सासरवाडीचे आपले. इकडे या, नाव सांग.
सासरवाडीचे का?
पंचवीस रे.
हे बरं जरा इकडून या सरका मंडळी, फक्त सव्वीस हजाराला दिलेला आहे.
सव्वीस ला का? कुठले काका आपण?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर पाटील तिडका.
ज्ञानेश्वर पाटील तिडका.
तिडका.
हा चला घ्या पुढे घ्या, घ्या पुढे घ्या.
सासरवाडीचे मित्रांनो अनवर शेठ यांचे
रईस भाई ये बाजू घ्या.
सौदा झालेला आहे हा.
सांगू काय सांगू राहिले?
अरे तीसला बी नाही दादा भाऊ.
तुम्ही आहे ना.